आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. संत गाडगे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज सार्वजनिक वाचनालय निलंगा यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज सार्वजनिक वाचनालयामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती व राष्ट्रसंत गाडगे महाराजांची एकशे एकोणपन्नासवी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी या वाचनालयामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सूर्यकांतजी पत्रे, प्राध्यापक रोहित बनसोडे, ज्येष्ठ विधिज्ञ Satish Sabnis, doctor B R Gaikwad, doctor G P Shendge, Nilanga वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण भोसले साहेब, अखिल भारतीय धोबी महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश जगताप, मोहन पोद्दार, लातूर जिल्हाध्यक्ष ओबीसी हक्क परिषद दिल्ली, प्रदेश संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य महात्मा फुले ब्रिगेड सुनील वांजरवाडे प्रमुख पाहुणे उपस्थित, तसेच शुभम बेंद्रे यांनी परिश्रम घेतलं. याचबरोबर आर्यन काळे, अनिकेत काळे, तर या संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष भारतबाई काळे, सचिव तथा ग्रंथपाल श्यामल काळे, कोषाध्यक्ष चंद्रकांतजी काळे इत्यादी हजर होते. या कार्यक्रमाला प्रसंगी प्रास्ताविक महेश काळे यांनी तर आभार प्रदर्शन सुनील वांजरवाडे यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविकानंतर प्रमुख व्याख्याते प्राध्यापक रोहित बनसोडे सर यांनी प्रबोधन करताना या देशाला देवालयाची गरज नाही तर विद्यालयाची गरज आहे असं सांगितलं. तर डॉक्टर प्राचार्य बी आर गायकवाड यांनी व्याख्यान करताना शिक्षणाचे महत्त्व सांगत असताना शिक्षणाशिवाय माणूस धोंडा आहे. तर या प्रसंगी नवीन वकील संघाचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीण भोसले यांनी गाडगे महाराजांचे गुरु संत तुकाराम महाराज संत तुकाराम महाराज यांचे महत्त्व सांगितले. याचबरोबर गाडगे महाराजांची कोणी माझं शिष्य नाही, मी कुणाचा गुरु नाही याची आठवण करून दिली. प्रमुख व्याख्याते ज्येष्ठ विधिज्ञ श्री सतीशजी सबनीस यांनी माणुसकीचा धर्म व माणुसकीची मूल्यांचे महत्त्व सांगितले. अशा प्रकारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची व संत गाडगे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली.